जोडीला चप्पल आणीन तुला मी बाटाची, आणीन तुला मी बाटाची. माझे मनान भरलीस कौरी, आगो पापलेटवाली होशील का माझी नवरी?
So hey guys, welcome back to my channel Rachit Vayle, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर आजच्या एक न्यू ब्लॉगमध्ये, तर आजचा ब्लॉग खूप इंटरेस्टिंग होणार, कारण आज आपण चाललो आहे दादांचे. तर कारण आज म्हणजे वहिनीचा, वहिनी दादाला नाव झालं मुलगा, तर आता आपण चाललो आहे वहिनीचा, म्हणजे स्टार्ट म्हणजे एंट्रीला, म्हणजे करायचं आहे एंट्री वहिनीची. तर मग आपण तिकडे चाललो आहे, तर मग त्याच्यासाठी आपण चाललो आहे. तर आता मस्तपैकी तयार वगैरे झालो आहे, मम्मी पप्पा तयार होतात, तर सीधा आपण निघू तिकडं मानेरगावला. गाईस, तर आता डायरेक्ट पोहोचलो दादांच्या घरी, तर तुम्हाला दाखवतो दादा. तर इथं बघू शकतो दादा वगैरे नाही, बघू शकतो यशवी. यशवी हाय बोल, हाय हाय बोल. चला गाईज, आता डेकोरेशनचा चालू करणार आहे काम, तर तुम्हाला ब्लॉग एंडपर्यंत बघायला भेटेल. आणि एवढा भारी डेकोरेशन बनवणार तुम्हाला, तुम्ही ब्लॉग एंडपर्यंत बघा. नाही आई बघा, अबे अबे करते काय नुसती. तर चला आता सीधा तुम्हाला भेटतो नंतर, जेव्हा डेकोरेशनचं काम चालू होईल तेव्हा. गाईस, तर आता घेतलंय फुला गोरायला, तर तुम्ही बघू शकता आता फुला गोरायचं चालू करणार आहे आपण. तर चला तुम्हाला टाइम लॅप्स द्वारा तुम्हाला दाखवतो सगळा प्रोसेस. चला.
गाईस तर बघू शकता अर्धे फुलं कोरलेले आहेत तिथं. तर बघू शकता एवढे फुलं कोरलेली आहेत. तर बघू शकता दादा
यांनी हार केलता हार
यशी ऐकर हाय. गाईस ती काय नाही, ती फुलं कोरायला बिझी झाले. ते बघू शकता एवढे फुलं कोरलेत. ते entry एकदम जकास करायची त्याच्यासाठी. तर चला आता तुम्हाला मी नंतर भेटतो सर्व फुलं कोरून झाल्यावर. मग एंट्रीला सर्व दाखवायला. हे भाऊ बघू शकता. गाईस तर लगे आता वहिनींचा त्यांना पेपर भेटले, तर आता ते निघणार आहेत. तर आपण अबे चला आता डेकोरेशन चालू करतोय आपण. तर चला तुम्हाला दाखवतो एकदम.
पटापट करा.
गाईस तो शकता आता इथं याला घेतलेत.
हा एक नंबर.
तर चला जाता वगैरे फुगे वगैरे पकडतो. तर चला फटाफट आपण सर्व काम करून घेऊ. आणि टॉपचा विषयमध्ये एकदम टॉपचा क्लास होणार आहे सगळं. तर तुम्ही ब्लॉग एंड पर्यंत बघा. गाईस तो शकता लास्टचा फुगा बाकी आहे इथं ना. यो डेकोरेशन बघा कसं केलंय मस्तपैकी ना. दादा नुसता फुगा फुगत राहिले ना. डेकोरेशन बहुतेक झालेच, मला दाखवतो. हे बघा असं डेकोरेशन बहुतेक झालेच, बहुतेक काय पुराच व्हायला आले सगळे. विषय डायरेक्ट गंभीर करून टाकले.
हे लावायचंच का इकडं अजून?
तर आता सर्व आपण पटापटा करून घेऊ इथं.
ये चाकू गिर गया नीचे भाऊ.
तर चला पटापटा आता रेडी झालंय. तर तुम्हाला आता नंतर भेटतो. आत्या वगैरे आता येतात. तर चला काय डेकोरेशन आता मस्तपैकी केलं एकदम काम पच्चीसचं डेकोरेशन.
मॅडम लोकांचं काम बंद होतं. आईच्या बीच्या आपल्याला
आत्या होऊ शकता, आत्या फुल टू काम पच्चीस करते.
यांनी कापा कर.
आत्या, आत्या तुला आज कसं वाटतं?
आपला तर ठीक आहे.
आत्याचं जरा मोय मोय झाले काय जाते बस.
काही नाही कापत.
दोन तीन बोल.
काय करू शकता आपण एक एक्सपर्टला बघायला येऊ शकता. एकदम फास्ट फास्ट ऑन वर्क चालले. नुसता ते कामगारासारखं नुसती करत राहिले. जसं कधी तिचा ड्युटीच येते. बघू शकता किती फास्ट करते ती. तुला आज कसं वाटतं?
खूप मस्त वाटतंय.
तर चला आता बघू शकता आपला डेकोरेशन बघा ही कशी एक नंबर डेकोरेशन केले. तर चला आता तुम्हाला मी नंतर भेटतो. गाईस बघू शकता असं welcome लिहिले ना. तुम्हाला दाखवतो एंट्रीला. आत्या इथं बसले एंट्रीलाच नाही असं इथं ताट वगैरे लावतं.
Welcome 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 welcome.
आता जर आता फॉरेनर झाले तर हे बघू शकता असं
मला लय आनंद झाला, बाबू आले, बाबू आले, बाबू आले.
डेकोरेशन बघा असं केलं करायला घेतले.
अरे काम पच्चीस.
तर बघा डेकोरेशन टॉपचा विषय गाईस. तर बघू शकता टॉपचा विषय चालला इकडं ना. ह्यो असं डेकोरेशन करायला घेतले. आता इथं बेड वगैरेचे व्यवस्था बघू शकता. गाईस तर बघू शकता इथं कॉम्पिटिशन लागले कसे मस्तपैकी त्यांचा.
फुगा फुगा फुगा, अरे फुगा फुगा, तू पण फुगो फुगो, तू पण
काय चालले काय माहिती, कॉम्पिटिशन चालले का मजाक चालले काय समजत नाही. बघा आज
फुगो फुगो फुगो.
फुगत पण नाही.
हे बघा.
जागा सुकायचा का?
तनिष अजून दोघं फुल हे कमबॅक करताय.
तिकडे जाणार ना तिकडे.
काय ते बघू शकता आपला ओमकार रसल ब्लॉग्स एडिटर आहे गाईस.
जरा एडिट बी बनवून.
कधी पण डीएम कर, डीएम करा याला.
अस्मित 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 गायकवाड.
एक उठा मोठा आपण फोन.
तर चला गाईस, आता तुम्हाला नंतर भेटतो.
किती वाजता?
गाईस होऊ शकता आ- आयुषने वगैरे, आयुषने आणि ओमकारने होऊ शकता हे सगळं असं केले.
हे टाका ना पोरा असं. नाही चांगलं वाटत.
काय नाही चांगलं वाटत.
हा? गेलतो आम्ही.
तर हे बघू शकता असं चाललंय डेकोरेशनचं काम. तर काय करा आता बघता आयुष मंडळाचा अध्यक्ष काम करतोय.
हे फुग्यामध्ये कधी लावायचं? हे फुगे काय ठेवले?
तर चला आता बघू रोडावर जाऊन आपण, कारण आत्या वगैरे आली बिल्ली तर आत्या काय फोन करणार नाही. आत्या एवढी या आत्याला काय वाटत नाही. दादा हाय कर. दादा कॉंग्रॅच्युलेशन. गाईस, तर दादाला कॉंग्रॅच्युलेशन कमेंटमध्ये टाका. तर चला गाईस, तर शकता आले आत्या वगैरे.
ए आई, सरक रचित, सरक रचित, रचित. रचित साईडला आहे. असं नाही मी बोलत आई.
गाईस, तर आत्या डायरेक्ट भरकले.
ए, सरक रे आयुष.
ते आयुष सामान.
तर
दादा एक मिनिट सरक ना जरासं सरक.
इकडे वहिनी वगैरे दाखवतो तुम्हाला. तर बघा इथं वहिनी वगैरे इथंच आहे.
अभ्या.
तर चला आता निघू आपण बाहेर, निघतात ते आता बाहेर.
जाऊ करू.
आई आई आई, जरा गॅप दे ना. आयुष सरक ना जरा. वहिनी वहिनी. ये.
गाईस, तर आले आपली वहिनी. तर आता एंट्रीचा दाखवलं आता. तर आता वहिनीचा एंट्रीचा दाखवायचा आहे. इकडं पाता पटापटा कर, पटापटा.
तुमच्या सासू अशी नंदशी बी लागले मित्र. आणले सगळं आम्ही सगळं आम्ही सगळे आणले.
आई आई, एक मिनिट थांब आई. इकडनं काढ ना का पहिले वेलकमचा पुसा. हा करा.
गाईस, तिथं आरती करायला घेतले होऊ शकतं.
फुलवलास ना लाल लाल व्हल.
सगळी मंडळी जमली इकडे अशी.
थांबा थांबा. ए चेहरा.
गाईस, तर वहिनीने एंट्री मारली
थांब तनिष.
नाही, इकडे सगळे निघले असे.
हे असे लोक सबको साईड में करा. या, या, या. बोलायला सांगतात ते.
Welcome to baby boy.
थांबा थांबा. हा थांब.
आता बाबूचं पाय हे करायचं गाईस.
थांबा.
उसको छोड़ मत नीचे.
या या या. आई सरक.
ताई घ्या तुम्ही.
बघू शकता.
टिकली लावली तुम्ही पोऱ्याच्या.
नाही, इकडे बघू शकता असं डेकोरेशन केलेलं आहे.
जास्ती नाही लावला, वरच्या वर लावला मी ते लाल लाल होईल ना जरा.
गाईस, आता बाबूचा पाय उमटवायचे आहेत.
जमल का बापाला?
तर बघा. काय बाबू बाबू रडतोय.
थांब सोनू, लागलं का? थांब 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 नीट छापा. थांबा. अगं अरे लय भूक लागली वाटते तुला. हे लागले तर थांब थांब थांब, काही नको. पूर्ण नाही रे. एकच लागेल,
चालेल
गाईस, आता entry केले. बाबूचं पाय बघू शकता असं हे झालेत.
एक बाबू
काकांनी मस्त पाय आले बघ त्याचे.
आता बा- मम्मी तुला नाही घेणार.
तर entry आलेली आहे बाबूची.
पाकडा होत द्या, तुम्ही तिकडं.
गाईस, तर आले वे- वहिनी.
ए, सगळे फुलं टाकायला लागले पायाने बघ.
वे
झाला आता. मेन काम झाला.
थांब ना, तिथे काहीतरी आण- आलं असेल ठेव.
नाही, असंच
आहे ना, असंच राहू दे, नंतर लगेच तर काढायचंय.
हा, आहे. चौऱ्यावर ठेवा का?
तर गाईस, बघू शकता वहिनी, वहिनीचे जाम स्माईल आले गाईस.
मग काहीतरी बोल. खूप मस्त खूप मस्त वाटतंय, खूप छान वाटतंय.
वहिनी, तुला आज कसं वाटतं?
मेहनत आम्ही केली.
ए, तुम्ही बोला ना. ए बोला, ए, यांच्याकडे घे ना. आमचा छोटा भाऊ आला, तुम्ही बोला असं. बोल ना.
बोल आमचा बोल.
बोल, आमचा छोटा भाऊ आलाय. आमचा छोटा भाऊ आलाय, बोल.
बोल आमचा छोटा बोल.
बोल ना.
गाईस, आता आतीचा जरा प्रिव्ह्यू. आता तुला आज कसं वाटतं?
चांगलं वाटतं मला, एकदम मस्त.
गाईस, बघू शकता बाबू. यशवी, तुला आज कसं वाटतं?
छान बोल ना, मस्त वाटतं, बोल.
कसं वाटतं बाई?
तिला तिला कसा भाऊच भेटला ना, तिला राग आलाय आता. कसा वहिनी, आता वहिनी बाबूला घेऊन राहिल तर तिला जरा राग आले.
हे हिला चांगलं वाटतं, बोल. बोल दादा, चांगलं.
ए, तुला कसं वाटतं आज?
मस्त.
गाईस, तर आता आयुष ना नवीन क्रिकेट खेळायला पार्टनर भेटले.
ए, यशवीच्या मांडीवर.
आता नुसता सीझनचा बॉल, नुसतं चौका चक्कर.
फोडू का?
गाईस, तर चाललोय आता आपण माझा आणायला तर
आई बोलत होती माझा असं माझा आणखी हे लोक माजले पाहिजे.
तर गाईज, आपला आयुष पण एक नंबर आहे, डेंजर एक नंबरचा. म्हणजे ब्लॉग बी म्हणजे हे काढतो तो, इंस्टाला काढतो तो. आणि आपला जाम जुना मित्र आहे गाईज.
ए यशवी, आता तुझ्या हिशाला दोन वाटा झालं ना, मग काही बघूनच या करत होती तर तिच्या हिशाला आता दोन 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 वाटा झालं ना, मग तिला पण द्यायला लागलं ना, भावासला पण द्यायला लागलं ना, तर मग ती यशवी आता काय बोलत नव्हती. तर चला आता येऊ शकतो आमची वहिनी. तर चला इथं फुगं भरत चाललं, काय मोठा बिठा बारीक बिरीक काही ना काही सगळी सारखेच बघा, सारखेच. वहिनी यशवी यशवी का नव्हती या घरी माहिती का? कारण मग हिशाला आता वाटत झालं ना, मग ती काही बोलत नव्हती. म्हणजे यशवी
ना आमचं नाही बसत नाही.
नाही ना.
ए, घरवालीचं थंड बघ हा, हे बरोबर बात बोलली हा?
आई एक मांजा घेऊन माजल्या पाहिजे.
हा? हा? हा, बघितलं का ते, हा? अजून लोकांना तोंड गोर करायला पाहिजे तर आम्हाला बोलायचं गला बसतील बोलतं.
पेढे खावलं ना तुम्हाला?
हा?
माझा घेऊन मारलं
मेहनत करा आम्ही, फळ खावा दुसरे.
कोण किती मेहनत केली वर बाबा, मी वर इतकी तरपरलू वर साला मी अख्खा दिवस उपाशी राहिलो.
हा? किती मेहनत केली मी इतकी मग. हा,
बोल तू बोल ना.
हिच्यासाठी अख्खा दिवस उपास राहिले, याच्यासाठी अख्खा दिवस उपास राहिला. जेवण दिला कोणी मला?
ए तिथे जेवण मोकली
हा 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 तिचा मस्त पोट भरत आपला.
आम्ही सासवा मेलो. जरा एक पचास रुपयाला थंड.
काहीच आता होली चालली
ए, रंगीन बचाला सगळे, चला चला चला.
गावात
आका खराब करून टाकले.
उरू नका, उरू नका अंगावर. नका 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 करू.
दिन दिवा आली आली.
थांब, ए, आधी फुलं उचलून दे.
अरे अरे
अरे नको ना मारी मारी.
गाईस, आता आम्ही थोड्या रील्स वगैरे काढल्यात आपल्या आईश बहिणी आपल्या रील्स काढल्या. आता उद्यापर्यंत आपल्या रील्स वगैरे पण येतील. एक रील्स येईलच. चार रील्स काढल्या, काय काम कचका केलाय ना आईश भाई आपला. जाम मोठा कॅमेरामॅन आहे. कसा कॅमेरामॅनचा नाद खुला गेम प्ले करताना कॅमेरामॅन आपला. बघा स्टाईल बघा कॅमेरामॅनची चालायची, वॉकिंग स्टाईल. ओ हो. तर चला गाईस, तर आता आपण तिथं जाऊ, मग दाखवतो तिकडं आता काय चाललंय. तर मी पण आता तुम्हाला ब्लॉगमध्ये दाखवलं नाही, तर चला तुम्हाला दाखवतो काय चाललंय आता तिकडं. तर इकडं आत्ते साधा दाबतात वगैरे. तर चला, हे बघा असं फुलं वगैरे पडले तिथंच.
अरे पप्पा क्या कर रहा तेरा?
क्या बन का हो गया काम बोलते पप्पा.
तर दाखवतो तुम्हाला
ये टक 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 नीचे आके कर ना.
इकडे सगळे बसले. गाईस, तर आता आलोय घरी. तर आजचा ब्लॉग एंड करतो. ब्लॉग आवडला असेल तर like, share, subscribe. Bye bye.